पाच दहा हजाराने काही होत नाही अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शहरी भागातील नागरिकांना किंवा पन्नास हजार करा कैलास गोरंटाला यांची मागणी माजी आमदार कैलास गोरंटाला यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळाने घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड देऊन त्यांची दिवाळी गोड करा गोरंटाला यांची जिल्हा अधिकाऱ्यांकडे मागणी गेल्या दहा दिवसापूर्वी जालन्यातल्या ग्रामीण भागासह शहरी भागातही नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते दरम्यान शासनाने शहरी भागातील नुकसानग्रस्तांना पाच हजार रुपयाची मदत जाहीर केली मात्र पाच हजार किंवा दहा हजार रुपयाने काही होत नाही त्यामुळे शहरी भागातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना सरसकट पंचवीस किंवा पन्नास हजार रुपयाची मदत करा अशा मागण्यांचे निवेदन माजी आमदार कैलास गोरंटाल यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे या शिष्टमंडळात भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे राजेश राऊत अक्षय सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी जालना झोपडपट्टीधारकांना नागपूरच्या धर्तीवर पीआर कार्ड मिळणार असे जाहीर केले होते तर दिवाळीच्या अगोदर त्या झोपडपट्टीधारकांना पीआर कार्ड देऊन त्यांची दिवाळी गोड करा अशी मागणी माजी आमदार कैलास गोरंटाल यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे भारतीय जनता आज सन्मान्य कलेक्टर मॅडमला सन्मान्य भास्कररावजी दानवे सन्मान्यजेजी राऊत आणि जालना शहराचे आमचे सर्व नगरसेवक खाली एक दोन तीन निवेदन आज मॅडमला दिलेलं आहे पहिलं निवेदन असं आहे की झोपडपट्टीचे जे बी आर कार्डबद्दल बावनकुळे साहेबांनी जे प्रेस कॉन्फरन्स घेतला होता सॉरी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतला होता त्याच्यानंतर आमची बैठक मी असे लाभा राजेश राऊत आहे अशोक पवार आहे मावळ ढक्का आमचे एक शिष्टमंडळ त्यांना भेटलो मग त्यांनी कलेक्टरच्या नावाने एक पत्र दिलं आणि त्यात असं लिहिलेलं आहे की कलेक्टर ज्या आपण तत्काळ सर्वे करावे एक निवेदन होतं दुसरा निवेदन असं होतं की अतिवृष्टीमध्ये महानगरपालिकाला लोकांना पैसे देणे म्हणजे त्याचं घर पडला किंवा ज्याचं नुकसान झालं त्याला पैसे देण्याचं तरतूद नाही आणि आपत्कालीन व्यवस्थापन जे आहे ते शहराच्या लोकांना देऊ शकत नाही असे दोन मॅटर तरी शासनाने पाच किंवा दहा हजारची त्यांनी विन देणार असत आम्हाला कलेक्टर मॅडम बोलले आम्ही भिंती केली कलेक्टरला की दहा हजाराने काय होत नाही कमीत कमी पंचवीस किंवा पन्नास हजार आपण द्यावे त्यांचं बोलणं आहे की आम्ही तुम्ही जे बोलतात आम्ही शासनाकडे पाठवणार आपण मुख्यमंत्री भेटा सन्मान रावसाहेब दानवे यांची आमचं बोलणं झालेलं आहे सन्मान्य नारायण जोशी बोलणं झालं आहे सन्मान्य आमदार लोणीकरशी बोलणं झालं आहे आणि आमचे संतोषजी दानवेशी बोलणं झालं आम्ही सर्व एक शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि ज्यांना शहरात आणि ज्यांना ग्रामीणात जास्त नुकसान झाला त्याला पैसे जास्त भेटावे याचं मी तरतूद करतो पंचनामे झाले नाही म्हणजे फार असे लोक आम्हाला भेटतात की आता पंचनामही झाले नाही त्या लोकांचा पंचनामा देऊन त्यांना नुकसान भरपाई कसा करता येईल त्याची पण एक निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि त्या आम्हाला सकारात्मक आठ झालेलं आहे आणि मला सांगताना आनंद होतो की म सन्मान्य कलेक्टरने सांगितलं की नागपूरला आम्ही जे नागपूरमध्ये झोपडपट्टीला पी आर काढसाठी जे काम त्याने केले त्याचा फॉर्मेट लवकरच येणार आहे आणि या पत्रानुसार त्याचा सर्वे लवकर करा आमची एकच विनंती होती की दिवाळीच्या अगोदर आमचा जालन्याच्या लोकांना गोड झाला पाहिजे असं आम्ही निवेदन दिलं आणि हे काम लवकरच सुरू म्हणा कोणाला काही विचारायचं